अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सावरगाव येथील आरोपी कारागृहात. चानी पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना 24 सप्टेंबर रोजीच्या दुपारी घडली. अनिकेत रामचंद्र जटाळे, राहणार सावरगाव असे आरोपीचे नाव आहे. अल्पवयीन मुलीने 30 सप्टेंबर रोजी थेट चानी पोलीस स्टेशन गाठले आणि रितसर दिलेल्या जबाबावरून चानी पोलिसांनी सावरगाव येथील आरोपी अनिकेत रामचंद्र जटाळे यांच्याविरुद्ध पोक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून चानी ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक संजय कोहळे, सुधाकर करवते, अनिल सोळंके यांनी सापळा रचून आरोपीला अटक केली व 1 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीची कारागृहात रवानगी केली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक संजय कोहळे करीत आहे. परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.